इयत्ता चौथी, विषय बालभारती. कवितेचे नाव आहे चवदार तळ्याचे पाणी. आज आपण या कवितेखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न क्रमांक अ, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला नवीन शक्ती दिली? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याने मानवाला नवीन शक्ती दिली. पुढील प्रश्न, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती आहे? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याच्या शक्तीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भीमकाय मूर्तीची स्फूर्ती आहे. पुढील प्रश्न, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याने गरिबांना प्रेरित केले. प्रश्न क्रमांक 2, थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री का म्हणते? उत्तर, महाड येथील चवदार तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले नव्हते. दलितांना त्यावर जाण्यास बंदी होती. हा मानवतेचा अपमान होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदलितांना अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, म्हणून अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री म्हणतात. प्रश्न आ, आत्मभान कशामुळे जागे होते? उत्तर, सामान्य माणसात ज्या वेळेस स्वत्वाची जाणीव जागी होते, मानव माणूस म्हणून ज्या वेळेस जगतो तेव्हा माणसाला स्वतःचे मीपण कळते आणि आत्मभान जागे होते. प्रश्न 3, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसातील शब्द आहेत नाकारायचे, स्वीकारायचे, लढायचे, प्रेरित करायचे, जागे करायचे. यातील प्रश्न अ, दीनांना योग्य शब्द लिहूया, प्रेरित करायचे. प्रश्न आ, मानवतेला स्वीकारायचे. प्रश्न ई, अन्यायाविरुद्ध लढायचे, परंपरेला नाकारायचे, आत्मभान जागे करायचे.
प्रश्न क्रमांक 4, जोड्या जुळवा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहेत. अ गटातील शब्द आहेत भीमकाय, मुक्यास, दीनांना, अन्यायविरोधी, परंपरेला. ब गटातील शब्द आहेत लढा, स्फूर्ती, नकार, वाणी, प्रेरणा. अ गट आणि ब गट यांच्या योग्य जोड्या जुळवूया. भीमकाय, स्फूर्ती, मुक्यास, वाणी, दीनांना, प्रेरणा, अन्यायविरोधी, लढा, परंपरेला, नकार. अशा प्रकारे योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. प्रश्न 5, समानार्थी शब्द द्या. 1, पाणी, जल. 2, वाणी, आवाज. 3, शक्ती, ऊर्जा. 4, दीन, गरीब. प्रश्न क्रमांक 6, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. पहिला शब्द आहे स्फूर्ती. वाक्यात उपयोग करूया. प्रतीकला थोर माणसांची चरित्रे वाचून स्फूर्ती मिळते. 2, दीन. वाक्यात उपयोग, दीन दुबळ्यांना मदत करावी. मानवता, घडलेल्या प्रसंगात मानवतेचे दर्शन घडते. शक्ती, रमेशने पूर्ण शक्तीने ओझे उचलले. दिन, 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे. प्रश्न क्रमांक 7, ता प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. उदाहरणार्थ मानव, मानवता. 1, सुंदर, सुंदरता. 2, मधुर, मधुरता. 3, नादमय, नादमयता. अशा प्रकारे बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.